कशाची काय केळ चढायला लागली आहे? टाक तिथं जवळच टाक.
ती बघा केवढं लावलं बघा.
तिथं तसंच लांब लांब ढीग लावू नको. ती मी लावलेलं ढीग आहे इथं लाव. हा ठेव तिथं. हा तर कर ठीक. उशीरच्या या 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 म्हणतोय मी. बघ किती 2-3 ढीग लावलं तिकडं.
खात होते पोटाला.
कशाची पोटाला खाती आहे काय?
सांच्याचा स्वयंपाक करून ठेवला.
बिचारी आई ती बघ की नुसती, तिला रान दे वाटून जायला नाही का तुझ्या लेखाला?
त्या लेकाला जायचं की पर करा की नीट नीट का तुम्ही.
काय करायचं हे नुसतं?
तिचा नवरा आलाय की मग.
नवरा आजारी असून यायला लागला, टावेल लावून आला या.
मग सगळे आल्यावर मनानं आलं ती.
सासू सासरी सुद्धा माई झटती तिथं, बिचारी निवांत बसली तिथं घरात. काय करायचं या?
काय करायचं नाही गप बसायचं.
मोठी उचलू नको.
अहो पण हे जाईल की तासात.
मग कंबर तू कवचील.
एक एक टाकते असा.
ततच नेऊन टाकतात तुला जवळ. हा ठेव तसंच ठेव. पुन्हा बाहेर काढायची नांगरणी तर चाला येत नाही. बघितलं कसलं ढेकाळा इथं. ह्या साईडला तर लय मोठं ढेकाळा इथं बघितलं बघा. ही ढेकाळा लय म्हणजे लय होकडे तर लय मोठे मोठे इथं इकडं या साईडला. पलीकड तासात नाही कर. हे असं चालू आहे बघा. का सांगा गडबड. ती तासातली राहू वरची पुन्हा दिसती ती पुन्हा.
हे इथं येतंय ना आता.
टाक तिथं पलीकडं. ह्यातली दिसती ह्या त्या ट्रॅक्टरच्या पुढची येचायची, ट्रॅक्टरच्या पुढची येचायची अशी. आणि अशी टाकायची ढिगारी अवघी. हाना ट्रॅक्टरवाल्याला, हाना हाना ट्रॅक्टरवाल्याला, हाना हाना. चांगले लोट रे बाबा. लय कष्टातनं रान हे लय कष्टातनं नीट केलं या. ए भावा इथं ये, इथं जरा मोठी आहे ती. कष्टातनं लय रान नीट केलंय बघा. ही अशी टाकावं लागते ती आता ही इकडून सगळं ढिगारा. आता ही पुन्हा याचायचं. पाऊस पडले तोपर्यंत म्हणलं ढेकाळ फुट केलं रोटरून घ्यावं होती.
अरे आता 4 तासात मुसळधार पाऊस आहे.
पाऊस लय मोठा येणार आहे म्हणती ती. बघा इथं कसलं मोठे दगड आहे ती. तर ते एक ही 2-3 दगड लयच असणार आहेत भाऊ बघ.
तरी टिकाव आणायला पाहिजे इथे एक मुजलाय.
मोजू ती मोजलेला मोजू पुढच्या नांगरटीला निघाल. अरे असं टाकू नको घेतलं इथं. मुस्त रे भाऊ. ए असा तासात ढकलला इकडं म्हणजे टेन्शन नाही. ओ चल नाद भरी काम पुढे त्याचं पुन्हा उचलून टाकायची. आता चार थोडी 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 उचलून टाकायची. हे असली दगड लय आहे ती मायदा दगड आहे ती बघा. हे मोरमाट होती ते कच का नाही होत कठीण दगड आहे.
सगळ्यांना ताप आहे म्हणून बरं आहे आपलं. पूनम पूनम कुठे गेली बरं? हा ट्रॅक्टरच्या पुढं या सासू सहित उचल लागते. सासर हाय तापा जाम जोडलाय म्हणून ही हाय बघा. ही असं रवले तर दगाड हे बघितलं का? नांगरटीत नाही दिसत सुद्धा नव्हतं, पाऊस पडल्यामुळं आता दिसायला लागली. आता बघितलं कसलं देखा रोटर मध्ये अडकला वाटतं दगड का काय अडकला, खडा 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 रिवर्स न करा लागलं.
मुजलं
ही पेंपरण बघा जुन्या काळातली एवढी आठवण म्हणून ठेवली मध्येच बघा ना, माझ्या वडिलांना लावलेली आहे बघा ही.
वाढलान लावली.
अशी जुनी आठवण म्हणून आपलं ठेवली आहे बघा. पर काय फुटूनच वाळूनच चाललं या. गेल्या बारीनं कसली चांगली होती, पण ही जसं रान नीट केलं तसं ही पेपरन फुटनाच झाली, वाळायला लागली या. मोटर हाव दी भाव, जवळ आला का पलटी मारो, जवळ आला का पलटी मारो, लिहू नको. बारकी बारकी कडे तेवढी कर, जवळ आला का आपण दोघं पलटी मारू त्याला.
तिकडे दोन मुरडा घे ना ती दोन मुरडा.
आ घ्यायची ती की
अरे पुन्हा पावसाला मी खाऊया.
मामीची दुसरी वेळ असेल ह्या तुकड्यातली दगडी असायची.
मग काय
गेल्या बारी मी उचलली है ना.
मग काय दगड याच्या टायमाला बोलवता सासूला सासऱ्याला मामाला.
<laughs> आवा असं नाही लेकीला तेवढा हातभार. आ
लेक तर का बसली काय आई बापा आले ती म्हणून लेक बी करायचं तिचं काम करतेच की.
आता काय करावं लागणार आहे, आता इलाज नाही आपला.
आईला कशाला बोलवलं तर लेकीनं बसायसाठी. लेक बी काम करते ना आई बी आपली करते.
आता एक दिवस आता अडचणीचा काळ आहे.
आपली अडचण आपल्या आयुष्यालाच गेली या.
इधर अण्णाला दगड उचलू लागते हे ती टाकून ये जा. पलटी जवळ आले आणि त्यातल्या त्यातच पलटी मारायला पुन्हा ढकलाय सोपं पडतं या. दर हे
उचलतोय का अण्णाला दगड? हिने का ना काय दगड? लय मोठा दगड आहे हिने रवून गेला या.
हो आहे ना जरा.
आता बघा बळाची माणूस गेलाय लगेच उचलतोय. हळू हळू उचला. बास की आता, बास की.
ए धुरळा ताकद पाहिजे अशी जवळ खान खान खान.
हा धुरळा. हा
हा उद्या <laughs> अण्णा सुद्धा ढिले पडत नाही तर.
मग तिकडे भाऊजी एकटंच भाऊजी सूर चाललाय. आम्ही तिकडे गेलो का इकडे जातो, इकडे गेलो का तिकडे जाते.
आता काय करायचं आहे?
आ
चल कर जरा
फुटला दगड, फुटला त्याच्यावर फेकला ती. इकडे येऊ काय?
हा.
मोठं लाट दगडायचं.
माणसं मोठे आहेत म्हणल्या दगडाला काय तोटा आला काय? लय मोठे दगड आहेत इथं दोन तीन. मग हे समजा दगडच आहे तिकडं.
जवळ आलं का कसं टाकायचं.
हा
इथं इथं लय मोठं आहे ते. इथं तर लय मोठा आहे.
हे उचलायचा कवा दगड इथला एवढा उचला. हत्तीसारखं वाघ असल्यावर कशाला बी आहे मग.
सुट्टी देत नाही मी सुद्धा.
भाऊजीला केवढा दगड काढला.
मग या इला या
काम का आधीच आहे का नाही?
दगड का आधीच आहे का कुठं? दगड आधीच आहे मी.
हा मग तेच म्हणते वा.
दोघ जण भेटलो तर त्याच्या आईला त्याच्या सुट्टी देतो आम्ही.
तुकडाच ठेवायचा नाही, माती सुद्धा उचलून बांधायला टाकचाल
हा मग काय लय दगड येतली ती सगळ्यात जास्त ह्या दगड म्या येतली गेले बरे.
ह्या तुकड्यातली.
हा
सगळ्यात जास्त मोठी म्या काढली दखल.
हा
आणि घरामागचं एक तुकडं एकटी नाही उचलवू तुम्ही,
होय होय.
येचलं बिन टाकले बी उचलून
ते आता पुन्हा 4 रोज लय पिटाया.
टाकायला
पेरणी स्वतःची नाही घाम गळतोय असा.
पण त्या चाललं कशी बरं
नाही. पण रान ओलं झालं म्हणून चांगलं निघायला लागले का ना.
हा
पुन्हा लवकर होतं लेकराचं नाही लागत.
ढेकळं जिरले नाही मी पावसानं.
माळाचा माळा करायला पण दम लागतोय.
तुमच्यात आहे ते दम.
मग
बघितलं का ट्रॅक्टरवाल्याच्या मागं लागले. तुमचं रान निम्यात सोडून जाईल ट्रॅक्टरवाला.
लोकांनी केवढा मोठा पाहिजे.
आता ह्याला बळ दाखवा बघूया ताकद तुमची काय ह्या दिसणार आता. ओ इकडे या, ह्या दगडात ताकद दाखवा तुमची.
लगा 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 लाकूड केवढं मोठं इकडं. आलं. आ!
लाकूड आहे का नेमकं काय? मी भेली गे.
लोण लोण
हे हिवराची मुळे वाटतं इथले आहे का नाही?
हा हिवर होता इथं. जळाला बाहेर झालं बघ तुला.
होय आव तसं टाक नका, जळा आधीच तर नाही मला आता
मग सगळ्या बांधावनं जळानच तुला काढून दिलं या.
पावसाळ्याचं.
तुला पडायला लागलं.
आता काय टेन्शन नाही, अंधार पडूस तर मी काम करू लागते. काय स्वयंपाक बी सांच्या सकट केलाय मी, स्वयंपाक बी सांच्या सकट केलाय पावसाला भिवून.
हा केलाय का?
रात्री पत्र जे हादरायला लागलं ते मी भिली.
अहो, इथे दोन पडले.
सगळी जाऊन बसताय की कारण मला एकटीला ठेवताय स्वयंपाक करायचं इथं.
ती तकडं टाकू उचलून.
आव ह्याला हलवा घ्यायचा नंबर का काय?
जवळ आलं काय का आता नुसता आता हलवून ठेवायचं नुसता.
इथं ट्रॅक्टरवाल्याच उतरवायचं का इथं? होय
हा हलतो का धरू ना कोणा ठेवा चल.
जरा बघू
लय मोठा
अण्णा एकटं तिकडची बाजू टाकते तो का ते.
लय मोठा लोन नाही लागा हे.
तू याला हे आणलं नाही टिकाव.
काय टिकाव का लगा दोघं धरू की.
हा
कशाला दोघं हल्ला बघ.
हल्ला ताकद तुमच्यापेक्षा भाऊजीतले.
सर
भाऊजी दम दाखवू नका,
पाय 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 काय पाय काय
पाय बाकी.
अवसान कमी कर नका, गोळ्या औषध खाल्ले लगेच आता.
हा, सर.
आता हे कोण पलटी.